नमस्कार मित्रांनो, माझे नाव विराट निखिल नागरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा mohajabandi, वर्ग चौथा, विषय परिसर अभ्यास, भाग एक. आमच्या प्रयोगाचे नाव पाण्यात विरघळणारे पदार्थ आणि न विरघळणारे पदार्थ. साहित्य: साखर, मीठ, सोडा, हळद, पीठ, तुरटी, वाळू आणि तेल. आता साखर टाकूया या गिलासात. आता मीठ टाकूया. आता सोडा टाकूया. आता हळद टाकूया. आता पीठ टाकूया. आता तुरटी टाकूया. आता वाळू टाकूया. आता तेल टाकूया.
चला विद्यार्थी मित्रांनो, आता सांगा बरं, पाण्यात काय काय विरघळते? अंकिता, साखर पाण्यात विरघळते का?
हो सर, साखर पाण्यात विरघळते.
अंश, पाण्यामध्ये मीठ विरघळते?
हो सर, पाण्यात मीठ विरघळते.
इंद्रजित, पाण्यामध्ये सोडा विरघळतो का?
हो सर.
पाण्यामध्ये सोडा विरघळतो.
विराट, पाण्यामध्ये हळद विरघळते?
नाही सर, हळद पाण्यामध्ये विरघळत नाही.
कोमल, पाण्यामध्ये मीठ आपलं पीठ विरघळते का?
नाही सर, पाण्यामध्ये पीठ विरघळत नाही.
तेजस्विनी, पाण्यामध्ये तुरटी विरघळते का?
हो सर, पाण्यामध्ये तुरटी विरघळते.
गणेश, पाण्यामध्ये वाळू विरघळते का?
सर, पाण्यामध्ये वाळू विरघळत नाही.
अंश, पाण्यामध्ये तेल विरघळते का?
नाही सर, पाण्यात तेल विरघळत नाही.
पाण्यात विरघळणाऱ्या पदार्थांची नावं सांगा.
साखर, मीठ, सोडा, तुरटी.
पाण्यात न विरघळणारे पदार्थ.
हळद, पीठ, वाळू, तेल.
असा हा आमचा
असा हा आमचा प्रयोग तुम्हाला कसा वाटला?
धन्यवाद.